राज्यामध्ये पार्थ पवारांचं जमिनीचं प्रकरण गाजत असतानाच आता सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांनी शेतकऱ्यांना दबाव टाकत जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत असल्याचा प्रकार समोर येत आहे. या प्रकरणात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मारत बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. शरद कोळी हे शिवसेना ठाकरे गटाचे स्टार प्रचारक म्हणून राज्याला परिचित आहेत. मुख्यमंत्री असताना ज्या उद्धव ठाकरे यांनी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती, त्याच गोरगरीब शेतकऱ्यांना नागवण्याचा प्रकार शरद कोळी यांच्याकडून सुरू असल्याचं शेतकऱ्यांमधून शरद कोळी आणि ठाकरे पक्षाबद्दल संताप व्यक्त केला आहे. या शेतकऱ्यांनी पूनम गेटसमोर आंदोलन सुरू केलं असून सामाजिक कार्यकर्ते विक्रांत गायकवाड यांनी याबाबत अधिक माहिती देत शरद कोळी यांच्यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
या आंदोलनाचा विषय असा आहे की अर्धनारी या गावी गेली 4 पिढ्या जी शेत जमीन कसून हे लोक खात आहेत, या शेती संदर्भात संपूर्ण टॅक्स असेल, सारा असेल, हे लोक भरतायत. परंतु आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सोलापूरचे उपनेते शरद कोळी ही शेत जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहे. शरद कोळी यांचा या जमिनीशी कोणताही कसल्याही पद्धतीने संबंध नसताना तो शेतीमध्ये येऊन हे लोक घरी नसताना पूर्ण शेती नांगरली आहे आणि नांगरले असताना कांदा, मका, मिरच्या जे काही शेती जे पिकवलं होतं हे हाताला आलेलं पीक त्यांनी संपूर्ण नांगरलेलं आहे आणि या संपूर्ण शेताची नुकसानी केलेली आहे. ही नुकसान झालेलं आहे. या नुकसान भरपाई आता कोण देणार? या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायला गेले असता पोलीस तक्रार दाखल करून घेत नाहीत, त्याला समोर बोलून घेतात आणि पोलीस स्टेशनमध्ये गोंधळ होतो आणि दोघांनाही पोलीस बाहेर पाठवतात. आणि या संदर्भात स्वतः SP साहेबांनी पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं होतं की या संदर्भात गुन्हा दाखल करून घ्या. हे लोक आरोपीला समोर बोलून घेत आहेत आणि असा आरोपी की त्याला त्याच पोलीस स्टेशनने तडीपार केलं होतं वाळू तस्करीमध्ये आणि आता तो शिवसेनेचा उपनेता म्हणून मिरवतोय, स्टार प्रचारक म्हणून मिरवतोय. अशा नालायक माणसाला उद्धव बाळासाहेब ठाकरे जर आपल्या पक्षामध्ये ठेवत असतील तर शोकांतिका आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी केली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफ दिलं होतं, परंतु आज त्यांचे नेते शेतकऱ्यांची शेत जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्या शेतामध्ये घुसत आहेत. या शेतामध्ये त्याचा कसलाही संबंध नसताना तो शेतात येतोय, मी तुमचं शेत खरेदी केले, मी घेतलेलं आहे आणि तुम्ही या इथून निघून जावा, तुमचे घर आहेत ते काढून टाका, नाही काढलं तर ती संपूर्ण जाळून टाकेन, तुम्हाला मारून टाकेन, अशा प्रकारे धमक्या देतोय. आणि जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर तुम्हाला रस्त्यामध्येच उडवेन, अशा धमक्या जर शिवसेनेचे उपनेते शरद कोळी देत असतील आणि पोलीस प्रशासन या संदर्भात गुन्हा दाखल करून घेत नसतील तर या आंदोलकांनी, या कुटुंबियांनी कोणाकडे पाहावं? आज या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आहेत, स्वतः गृहमंत्री आहेत. अशा नालायक माणसांना जर आपलं गृह खातं पोलीस प्रोटेक्शन देत असेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. तो तडीपार आहे, त्याला जी पोलीस प्रोटेक्शन दिलेलं आहे ते तात्काळ काढून घेण्यात यावी.
किती एकरची शेती आहे? किती एकर शेती आहे आणि नेमकं त्यांनी कधी खरेदी केलं असं म्हणतात?
ही टोटल 20 एकरची शेती आहे. त्यांचं जी बेरड रामोशी समाजाचं हे कुटुंब आहे, या कुटुंबियाची शेती आहे. त्यांचा त्यांचा भावकीचा जो काही संबंध आहे ते तहसील ऑफिस मधून त्यांचं चालू आहे. परंतु शरद कोळी यांचा काही पाहुणा नाही, यांचा शेजारचा नाही, याचा काही संबंध नसताना तो शेतामध्ये येतो आणि मी खरेदी केली म्हणतोय. ही वर्ग 2 ची जमीन तो कोणत्या पद्धतीने खरेदी केली म्हणतोय आणि यांना धमकावतोय हे त्यांनी सांगावं.
ह्या शरद कोळ्याचा काही संबंध नसताना आमच्या जमिनीमध्ये एक आमची 20 एकर जमीन आहे, ही आमच्या ताब्यात आहे. ही आम्हाला जमीन खायला सरकारनं दिलेली आहे, त्याचा काही संबंध नाही. आमच्या भावभावकीचा कोर्ट मॅटर चालू आहे, आम्ही बघून घेऊ. आणि त्यांच्या खाली आम्हाला दबाव देतोय की तुम्ही हे शेतातनं बाहेर जावा, नाहीतर तुमची घरं काढीन, तुमची घरं पेटवीन, तुम्हाला जीव मारेन अशी धमकी देतोय. त्याचा काही आमचा संबंध नाही. ती कोळ्याचा आम्ही रामोशाचा आहे, त्यांचा संबंध घेऊन आम्हाला बोलतोय. ह्याचा काही संबंध नसताना आम्हाला बाया माणसाला शिव्या देतोय वाईट वंगाळ. आणि काय आम्ही नसताना त्यानं नांगर घातला शेतात, मिरच्याची, मकाची, कांद्याची नुकसानकी केली आहे. आणि शिर्डी पण बाळबच्चा त्यांची आहे, ते अशी वरडते ती पिली, तसे तुम्ही ऐकल्यावर मग म्हणसाल की बाळ किती वरडते ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आज आम्ही महिना झाला आमची लेकरं घेऊन येतोय, आम्हाला पोलिसाच्या गाड्या घेऊन येतोय, भीती धावतोय आम्हाला. असल्या दीपावलीत आम्ही महिना झाला लेकरं बाळ घेऊन आम्ही हिंडतोय. आणि आम्ही आज उपोषणाला बसत असताना आमच्या शेतीमध्ये जाऊन त्यांना आज तिथं राडा घातलाय. त्या शरद कोळ्याचा आमचा काही संबंध नाही, आम्ही भाऊभावकी बघून घेऊ.
काय काय धमक्या दिल्या?
धमक्या देतोय आम्हाला, तुम्हाला जीव मारीन, तुम्हाला गाडी खाली घालीन, पोलीस स्टेशनला तुम्ही गेला तर तुमच्यावर 18 मी केस टाकीन. आमची केस दखल घेऊ दे नाही. आमची पोरं 12 वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी आमचा विषय घेतला नाही. शरद कोळ्याला समोर बोलवून घेतलंय.
कामठी पोलीस स्टेशनला गेलता
कामती पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी सुद्धा आमची दखल घेतली नाही. आम्ही 4 वेळा गेलो.
त्यानंतर?
SP साहेबाला बी आम्ही भेटलो. SP साहेबांना सुद्धा बोललं तरी सुद्धा त्यांनी फोन करून सांगितलं तर सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. त्यावेळेस आमच्या पोराशीला रात्री बोलवलं. SP ऑफिसनं फोन केल्यावर की आमच्या पोराशीला मुलाशीला 11 वाजता पोलीस स्टेशन या म्हणून घेतलं आणि तिथं गेलं तर सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला धमकी देतोय तेवढ्या रातचं येऊन की तुम्ही बाहेर गेलो का तुम्हाला आम्ही खलास करणार आहे, की तुम्हाला जीव मारण्याची धमकी देतोय. त्याच्यापासून आम्हाला धोका आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्याशिवाय आम्ही उठणार नाही. आमची नुकसानकी केलेली आहे त्यांना, आमच्यावर त्यांना अन्याय केलाय, त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.